श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. बघा, भारतीय संस्कृतीमध्ये आठवड्यातील प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवतेसाठी आणि ग्रहासाठी समर्पित केला गेला आहे. गुरुवार हा दिवस आपल्या सृष्टीचे पालनहार भगवान विष्णू व गुरु बृहस्पती यांना समर्पित के केला गेला आहे. त्याचबरोबर बघा, या दिवशी गुरुग्रह बृहस्पती आणि भगवान विष्णू यांच्या सेवा आणि आराधनेसह माता लक्ष्मीची सेवा आणि आराधना केल्याने जीवनात कधीही धनाची कमतरता भासत नाही. तसेच बघा, गुरुवारी केलेल्या श्री विष्णूंच्या पूजनामुळे केवळ विष्णुदेवच नाही तर माता लक्ष्मीसुद्धा प्रसन्न होते. असे म्हणतात की एखाद्या व्यक्तीच्या जन्मकुंडलीमध्ये गुरुग्रह कमकुवत असेल तर गुरुवारी केलेल्या काही विशेष उपायांनी गुरुग्रह मजबूत करता येतो. गुरुग्रह हा वैवाहिक जीवन, धनसमृद्धी यांचा कारक मानला जातो. गुरुवारी केलेल्या काही विशेष उपाय आणि सेवा आणि आराधना यामुळे गुरुग्रह मजबूत करता येतो. त्याचप्रमाणे भगवान विष्णू व माता लक्ष्मीचाही आशीर्वाद आपल्यावर राहतो. तर गुरुवारी धनवृद्धी आणि सुख समृद्धीसाठी यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. तर ते कोणते उपाय आपल्याला करायचे आहेत हे आपण आज पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, जर तुमच्या कुंडलीत गुरुग्रह कमकुवत असेल तर गुरुवारी तुम्ही गुरुग्रहाच्या नावाने व्रत करावे. या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे घालावे. त्याचबरोबर आहारामध्ये पिवळ्या रंगाच्या पदार्थाचा समावेश असावा. गरिबांना पिवळ्या रंगाचा मिठाईचा दान करावे. तसेच बघा, त्याचबरोबर या दिवशी केळीच्या झाडाची पूजा सुद्धा केली जाते. केळीच्या झाडाची पूजा केल्याने गुरुग्रह मजबूत होतो असे म्हटले जाते. त्याचबरोबर ओम रम बृहस्पते नमः या मंत्राचा जप करावा आणि गुरुवारी महादेव शिवशंकर यांना बेसनाच्या लाडवांचा नैवेद्य दाखवावा. तर बघा, असा उपाय केल्याने धनधान्य, समृद्धी आणि विवाह या बाबतीतल्या सर्व समस्या दूर होतात. त्याचबरोबर बघा, नियमितपणे दर गुरुवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करून पिंपळाच्या झाडाला जलार्पण केल्याने भगवान विष्णू व माता लक्ष्मी यांचा कृपाआशीर्वाद आपल्यावर राहतो. आणि गुरुवारी लक्ष्मीनारायणच्या पूजनालाही विशेष महत्त्व आहे. जर दर गुरुवारी घरात लक्ष्मीनारायणची पूजा केली तर घरात कधीही कशाची कमतरता राहत नाही. त्याचबरोबर बघा, जर तुमच्या जीवनात वैवाहिक जीवनात अडचणी असतील आणि विवाहात विलंब होत असेल, जमलेली लग्न मोडीत असतील तर अशा सर्व समस्यांसाठी दर गुरुवारी गुरुवारचे व्रत करावे. भगवान विष्णू व माता लक्ष्मी यांची पूजा करावी. दर गुरुवारी पिवळ्या मिठाईचा नैवेद्य दाखवावा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. भगवान विष्णू यांना पिवळी फुले अर्पण करावीत. पिवळ्या मिठाईचा त्यांना नैवेद्य दाखवावा. तर बघा, गुरुवारी शक्यतो पिवळ्या रंगाचे कपडे घालावेत.
जर तुम्ही पिवळ्या <clears throat> जर तुम्ही गुरुवारचे हे व्रत नियम आणि उपाय केले तर नक्कीच आपल्या जीवनात याचा फायदा होतो. त्याचबरोबर बघा, गुरुवारी उंबऱ्या उंबऱ्याला हळदीचे लेपन करावे. गुरुवारी तुळशीची पूजा करावी व तुळशीला कच्चे दूध अर्पण करावे. असे केल्याने माता लक्ष्मी आकर्षित होते व आपल्या घरात तिचे व कायम वास्तव्य राहते. तर बघा, हे सर्व उपाय केल्याने माता लक्ष्मीचा वास आपल्या घरात कायम राहतो व धनवृद्धीसाठी धनवृद्धी होऊन सुख समृद्धी येते व आयुष्यामध्ये राजयोग येतो. म्हणूनच बघा, घरात सुख समृद्धी येण्यासाठी
आपल्याला हे सर्व उपाय करायचे आहेत. त्याचबरोबर बघा, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.